केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी दीक्षाभूमी येथे हजेरी लावावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील अस्पृश्यता नष्ट करत सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा विचार दिला. त्यांनी संविधान दिलं. त्यांच्या स्मृती आम्हाला सगळ्या आयुष्यभर समाधान आणि देशासाठी काम करण्याची प्रेरणा देत आहेत असा विश्वास असा आहे.
बाबासाहेब आंबेडकर महामानव होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. हा विचार त्यांनी दिला की माणूस हा जातीने नाही तर गुणांनी मोठा आहे आणि म्हणून आज बाबासाहेबांच्या संविधान निर्माते म्हणून त्यांनी आपल्याला संविधान दिलं. त्यांच्या आज आपण सगळ्यांनी स्मरण केलं. त्यांच्या या स्मृती आम्हाला सगळ्यांना आयुष्यभर समाजाकरता आणि देशाकरता चांगलं काम करण्याची प्रेरणा देतील असा मला विश्वास आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.